नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया विधानसभा निवडणुकीचा निकाल. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे पहिल्या काही तासांमध्ये कल हाती लागलेली आहे. त्यामध्ये महायुती आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे, तर पुणे जिल्ह्यातील महायुतीवर महाविकास आघाडीपेक्षा वरचढ दिसत आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील हे आघाडीवर आहेत. तर कोण कोण आघाडीवर आहे हे जाणून घेऊयात. बारामतीमध्ये अजित पवार, राष्ट्रवादी अजित पवार, कोथरूड चंद्रकांत पाटील भाजप, पर्वती माधुरी मिसाळ भाजप, शिवाजीनगर सिद्धार्थ शिरोळे भाजप, खडकवासला सचिन दोडके राष्ट्रवादी शरद पवार, हडपसर चेतन तुपे राष्ट्रवादी अजित पवार, वडगाव शेरी सुनील टिंगरे राष्ट्रवादी अजित पवार, पुणे कंटोन्मेंट रमेश बागवे काँग्रेस, परंदूर विजय शिवतारे शिवसेना शिंदे गट, कसबा पेठ हेमंत रासने भाजप, आंबेगाव दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी अजित पवार, मावळ सुनील शेळके राष्ट्रवादी अजित पवार, चिंचवड शंकर जगताप भाजप, शिरूर हवेली ज्ञानेश्वर कटके राष्ट्रवादी अजित पवार, दौंड राहुल कुल भाजप, पिंपरी अण्णा बनसोडे भाजप, भोसरी महेश लांडगे भाजप, भोर संग्राम धोपटे काँग्रेस. तर मित्रांनो, या निकालाविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.